भाषणातून शिक्षण क्षेत्रावर सुद्धा प्रकाश टाकण्यात आला. त्यामुळे विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित, दिव्यांग अशा शाळांना अनुदान देणे <clears throat> इत्यादी निर्णय झालेले आहेत. मी शासनात विनंती करतो की शासनाने यापुढे अनुदान प्रचलित पद्धतीने वितरित करावे, जेणेकरून या अंशतः अनुदानित शाळेतील कर्मचाऱ्यांना जास्त काळ वाट पाहणार पाहावी लागणार नाही. <clears throat> Amravati विभागातील शिक्षक आमदार या नात्याने मी शासनात नम्र विनंती करतो की महाराष्ट्र कृषी, उद्योगधंदे इत्यादी बाबतीत फार प्रगती करत आहे, परंतु आपण शिक्षण क्षेत्रावर प्रकाश टाकल्यास प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक या सगळ्या बाबतीत अनेक ठोस पावले उचलण्याची गरज आहे. आज रोजी गोरगरीब मुलं
हे सरनाईक साहेब, चला सारांश करा ना.
या ठिकाणी माध्यमिक, उच्च माध्यमिक, वरिष्ठ महाविद्यालय स्तरावर शिक्षणाबद्दल शासन ठोस पास पावले उचलण्याची गरज आहे. प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक स्तरातील विद्यार्थी शिक्षकांना अनुदानाचा टप्पा जाहीर केला, त्याबद्दल शासनाचे मी अभिनंदन करतो. परंतु मोठ्या प्रमाणात अशैक्षणिक कामाचा वाढलेला भार या अनावश्यक कामांना कमी करणे आवश्यक आहे व शिक्षकांना मुख्यत्वे करून <clears throat> अध्यापन कार्य करण्यास भयमुक्त वातावरणात त्यांना निर्माण करण्याची आवश्यकता आहे. या ठिकाणी शासनाने सुधारित पेन्शन योजना व केंद्र शासनाचे एकीकृत
नाही नाही आता पूर्ण पानं सगळी पूर्ण नाही करायची. आता तुम्ही मला प्रॉमिस केलं ना पाच मिनिटात, आता सात आठ मिनिटं झाली, मग सगळेजण असं करतील.
झालं नाही एकच शासनाने राष्ट्रीय सुधारित पेन्शन योजना, केंद्र शासनाची एकीकृत पेन्शन योजना जाहीर केली असून या योजना कर्मचाऱ्यांच्या दहा टक्के वर्गणीवर आधारित आहेत.
मग उतरू नये बारा नंतर दुपारी
माझी या निमित्ताने विनंती आहे की कर्मचाऱ्यांची वर्गणी या ठिकाणी बंद करावी व सर्वस्वी शासनाने पेन्शनचे उत्तरदायित्व स्वीकारावे. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी विनाअनुदानित व अंशतः अनुदानित शाळेतील जवळपास सव्वीस हजार शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आहेत, जे मागील कित्येक वर्षापासून जुन्या पेन्शनची वाट बघत आहेत.
सी झाली. हां,
माझे शासनास कळकळीची विनंती आहे की आपण या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी.
चला संपा संपा.
त्यासोबतच शिक्षण विभागातील शासकीय कार्यालयातील रिक्त पदांची भरती करणे आवश्यक आहे, जेणेकरून शिक्षण अधिकारी कार्यालय, वेतन कार्यालय, शिक्षण उपसंचालक कार्यालयातील कामं सुरळीत होतील.
चला सरनाईक साहेब, आता मला मग माईक थांबवायची वेळ नका आणू.
मी शासनाला भविष्यातील कामगिरीबद्दल मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. नम्रपणे विनंती करतो की आपण शिक्षण विभागातील ज्या काही समस्या आहेत त्या समस्याकडे आग्रहक्रमाने लक्ष देऊन त्या समस्या सोडवाव्या. धन्यवाद.